विविध मागण्यांसाठी हा लाँग मार्च चालू आहे. तुम्ही रात्री आंबेडकर कॉलेज येरवडा इथं तुमचा मुक्काम होता. आता हा तुमचा दुसऱ्या दिवसाचा प्रवास सुरू झाला आहे. तुम्हाला असं शासनाकडनं आता काही आलं आहे का किंवा ह्या मोर्चाचं काय पुढे?
रात्री प्रांत साहेब या ठिकाणी येऊन आणि DCP साहेब येऊन चर्चा करून गेलेले आहेत. आम्ही त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलेले की आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हा लाँग मार्च आम्ही थांबवणार नाही. तर त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आज कुठल्याही परिस्थितीत तुमच्या ज्या मागण्या जास्तीत जास्त मान्य करता येतील आणि ज्या तांत्रिक अडचणीच्या मागण्या आहेत त्याच्यावर काय मार्ग काढता येतील म्हणून त्यांचे आता एक बैठक चालू आहे शासन दरबारी. ती बैठक झाल्यानंतर ते आम्हाला भेटण्यासाठी येणार आहेत आणि आमच्याशी चर्चा करणार आहेत. शक्यतो ते मार्ग काढण्याच्या तयारीत आहे आणि आम्हालाही आमच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर हा लाँग मार्च थांबवायला काही हरकत नाही आहे.
ह्या लाँग मार्चमध्ये महिला म्हणजे जास्त संख्येने उपस्थित आहेत आणि हा पूर्ण पायी लाँग मार्च चाललेला आहे.
हो, हा लाँग मार्च पायीचा आहे, कारण आत्तापर्यंतचे खूप आंदोलनं जयस्तंभासाठी झालेले आहेत, परंतु प्रशासनाने कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही आहे. म्हणून हा शेवटचा पर्याय म्हणून आम्ही जे तळमळीचे जयस्तंभावर प्रेम करणारे, आमच्या पूर्वजांचा इतिहास म्हणजे जपला जावा म्हणून झटणारे हे सगळे कार्यकर्ते आज या लाँग मार्चमध्ये उपस्थित आहेत. अजूनही असंख्य कार्यकर्ते आमचे आहेत, ते आता थोड्या वेळाने आम्हाला मध्यंतरी जॉईंट होतीलच आणि हा लाँग मार्च असाच कंटिन्यू चालू राहणार आहे.
प्रशासनाने जर पूर्ण मान्य नाही, मागण्या पूर्ण नाही केल्या, त्यातल्या काही मागण्या पूर्ण केल्या किंवा काय नाही केल्या, तर मग तुमचं त्यावर निर्णय काय असेल?
नाही, मग आम्ही मंत्रालयावर जाणार, मंत्रालयावर धडक मारणार आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याच्या निवासस्थानाबाहेर धडक मारून आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत. आणि या मागण्यांसाठी महाराष्ट्रातील तमाम भीमसैनिकांचा आम्हाला या ठिकाणी सहभाग लागणार आहे आणि मुंबई या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने भीमसैनिक उपस्थित राहतील.
जय भीम, नमो बुद्धाय. तुम्ही कुठं चालला? हा मोर्चा कुठे चालला तुमचा?
आम्ही मुंबईला चाललोय.
कशासाठी?
आम्ही मुंबईला चाललो ना, तर 2018ला जी दंगल झाली ना, त्या दंगलीमध्ये आमच्या गाड्या जाळल्या. आमची ती रणस्तंभाची पाटी आहे ना, ती पाटी बदलून त्यांनी टाकली. अनेक आमच्या बऱ्याचशा नुकसान या सरकारने केलेले आहेत. तेव्हा त्याकरता आम्ही न्याय मागण्याकरता मुंबईला चाललेलो आहे आणि मुंबईला जाऊन त्यांनी तिथं धरणे आंदोलन करणार आहे आणि त्या ठिकाणी तिथून उठणारच नाही.
आता हा पायी लॉंग मार्च आहे, मग तुम्ही पायी जाणार का मुंबईपर्यंत?
हो, आम्ही पायी जाणार, आम्ही पायी जाणार आहे आणि आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
कुठून कुठून कुठपर्यंत आहे तुमचा हा मोर्चा?
हा भीमा कोरेगावपासून तर पार मंत्रालयापर्यंत, आझाद मैदानापर्यंत.
जय भीम, नमो बुद्धाय. तुम्ही कालपासून हा लॉंग मार्च काढलाय भीमा कोरेगावपासून. काय म्हणजे शासनाकडनं असं काही आलंय का ह्यांच्या ह्याला की?
शासनाचं आलं होतं एक, <clears throat> परंतु शासनाने जे काय आलेलं आहे दूत, तो ज्या आपल्या मागण्या आहेत त्या मागण्यामध्ये त्याच्यामध्ये कोणतीही तरतूद नाही आहे. जे की आपल्याला विजयस्तंभाचा जो काही दुरुस्ती आणि ज्या काय आपल्या मागण्या आहेत 30,000 जे काही आपल्या युवकांवर जो काही गुन्हे झाले ते मागं घेण्यासाठी अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं शासनाचं पत्र आलेलं नाही आणखीन नाही. फक्त असं एवढंच आलं की आम्ही शासनाला कळू, एवढंच आलं.
मागण्या पूर्ण होत असं काय नाही.
हो, मागण्या.
काय सांगाल ह्या लॉंग मार्च बद्दल?
जय भीमताई. जो हा भीमा कोरेगाव ते मंत्रालय लॉंग मार्च चाललेला आहे, सन्माननीय आदरणीय सर्जेराव भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली, नेतृत्वाखाली. रियालिटी अशी आहे की त्या ठिकाणी सर्जेराव भाऊ लोकल कम्युनिटीनुसार एक विजयस्तंभ कमिटी नेमून तिथं कार्य 20 वर्षापासून करतात. परंतु सध्याच्या पावसाळ्यात त्या विजयस्तंभामधून पाणी उतरून विजयस्तंभ आतून पोखरून पाणी बाहेर येत आहे आणि दयनीय अवस्थेमध्ये आहे. जर आपण या लवकरात लवकर या गोष्टीकडे लक्ष वेधलं नाही तर नक्कीच तिथं दुर्घटना घडू शकते. या प्रमुख अस्मितेचे जयस्तंभ असल्यामुळे तो वाचवण्यासाठी सर्जेराव भाऊ आज सर्व भीमसैनिकांसोबत मंत्रालयावर मोर्चा घेऊन चाललेला आहे. सरकारला एकच मागणी आहे की हा विजयस्तंभ आमच्या सर्व भारतीयांचा, विदेशातील आमच्या बांधवांचा अस्मितेचा प्रश्न आहे. त्याकडे सर्जेराव भाऊंच्या मागण्यांकडे लक्ष देऊन सरकारने ताबडतोब याच्यावर तोडगा काढावा आणि तमाम भीमसैनिकांना न्याय मिळवून द्यावा, ही नम्र विनंती. जय भीम.
तरच आम्ही मंत्रालयापासून उठणार आहे. काय या सरकारने फार मोठी चुकी केलेली आहे. हे सरकार लबाड आहे. हे सरकार, तर आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आज आम्ही तिथून उठणार नाही, एवढीच आमची विनंतीची, कळकळीची विनंती आहे सरकारला. मग कुठलं सरकार असू द्या.
बऱ्याच महिला तुम्ही आता ह्या लाँग मार्चच्या याच्यामध्ये आत मोर्चात आहात, काय सांगाल?
आम्ही कालपासून या लॉंग मार्चला सुरुवात केलेली आहे. 2011ला जे विजयस्तंभावर वीज पडली आणि त्यावेळेस जे काही विजयस्तंभाची हानी झाली, तर जे काही नुकसान झालं तर तात्पुरतं शासनाने त्याचे दुरुस्तीकरण केलेलं आहे. आणि त्यामुळं त्यानंतर आज 2011 ते 2024पर्यंत विजयस्तंभ सेवा समितीच्या माध्यमातून शासनाला स्तंभाच्या दुरुस्तीसाठी जे जी काही निवेदनं दिली गेली, त्यांनी फक्त आश्वासनं दिले गेले. जे जे राजकारणी आले त्यांनी त्या स्तंभाच्या आजूबाजूला सुशोभीकरण करण्यासाठी जे काही निधी देण्याचं मान्य केलं, परंतु तो तर निधी आलाच नाही. पण स्तंभाची आता काय झालेलं आहे, दुरावस्था झालेली आहे. स्तंभाच्या आतमध्ये पाणी जाऊन आतमधल्या विटा हललेल्या आहेत आणि स्तंभ कधीही कोसळू शकतो. आणि स्तंभ जर कोसळला, ज्या महार शूर पराक्रमी वीरांनी 28,000 पेशवांचा खात्मा केला, फक्त 500 सैनिकांनी 28,000 पेशवांचा खात्मा केला आणि आमच्या गळ्यातलं मडकं आणि आमच्या पाठीचा खराटा त्यांनी काढला आणि त्या महार शूरवीरांच्या शौर्याच्या स्मृतीसाठी त्यांची आठवण म्हणून जो ब्रिटिशांनी जो विजयस्तंभाची निर्मिती केली आणि आमच्या बापांनी 1 जानेवारी 1920ला त्या ठिकाणी भेट दिली आणि त्यानंतर आम्ही त्या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी दरवर्षी जात असतो आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो जनसमुदाय तिथं उपस्थित असतो. आणि उद्या जर विजयस्तंभ जर ढासळला, कोसळला, तर हे जे सरकार आहे तर हे सरकार पुन्हा कधी ते निर्मिती निर्माण करेल किंवा पुन्हा तो कसा तयार करेल, हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि बरोबर हे जर असंच घोंगडा भिजत राहिलं तर आमच्या शूरवीरांची जी गाथा आहे ती पुसून टाकली जाईल. आणि त्या आमच्या विजयस्तंभाच्या सन्मानार्थ आम्ही आज हा म्हणजे कालपासून आम्ही ह्या लॉंग मार्चला सुरुवात केलेली आहे. आणि जे काय असेल ते आम्ही आपलं इथं चालत राहिलेलं आहे. ऊन, वारा, पाऊस याची आम्ही काही तमा बाळगणार नाही. जेव्हा आमच्या आमच्या मागण्या पूर्ण करू तेव्हाच आम्ही शांत राहू.
नमो बुद्धाय, जय भीम. तुम्ही कालपासून या मोर्चामध्ये सामील आहात, काय कसं वाटतं म्हणजे तुम्हाला ह्या मोर्चाचे? बोला.
मोर्चामध्ये चांगलंच वाटतंय, काही दुःख नाही, काही नाही. आपल्याला चांगला मार्ग मिळाला पाहिजे आणि खूप लोक तरी जमात व्हायला, पण त्या गोष्टीचा आपण फायदा उचलूनच काम करून घेणे तिकडनं.
नमो बुद्धाय, जय भीम. कालपासून तुम्ही ह्या लॉंग मार्चमध्ये सामील आहात, म्हणजे पेशंट नेता आणता, काय वाटतं तुम्हाला?
आनंद वाटतो की त्यांना मदत करायची, सेवा करायची हे झाली.
पण हे कशासाठी मोर्चा चाललाय तुम्हाला माहिती आहे लॉंग मार्च?
हा, स्तंभासाठी चाललेला आहे मोर्चा. स्तंभावर काय प्रशासनाचं लक्ष नाही आहे, त्यासाठी मोर्चा चाललेला आहे मुंबईला.
जय भीम.
छान वाटतंय. आमच्या गावामध्ये स्तंभ आहे, त्याच्यामुळं त्याचा विकास कामं झाली पाहिजेत आम्हाला मनापासून वाटतंय. त्या विकास कामात त्यांची रणस्तंभाचं जे काही रखडलेली कामं आहेत, रणस्तंभाचे जे काही रखडलेली कामं आहेत ती कामं लवकरात लवकर व्हावा अशी आम्हाला पण इच्छा आहे आमची. पेरणे ग्रामस्थांना, पेरणे ग्रामपंचायतला. आमचं गावच पेरणे आहे आणि पेरण्यामध्ये विजयस्तंभ असल्यामुळं आमचा स्वाभिमान अभिमान विजयस्तंभ आहे. विजयस्तंभाची सगळं रखडलेली कामं लवकरात लवकर मार्गी लावावी या सरकारने. या सरकारला मी विनंती करतो पेरणे ग्रामपंचायतच्या वतीनं.
कालपासून तुम्ही लॉंग मार्चमध्ये हे गाडी घेऊन चाललात, काय सांगाल म्हणजे कशासाठी? चालू द्या, चालू द्या. हां.
आम्ही जे इथे लॉंग मोर्चा चालू आहे मुंबईला, हा स्तंभासाठी आणि जे आमच्या जे मुलांवर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांच्यावरती गुन्हे मागे हटवावे अशा बऱ्याच काही मागण्या आहेत. त्यांच्यासाठी आम्ही मुंबई लॉंग मार्चसाठी चाललेलो आहे मंत्रालयात.
विजयस्तंभाची अवस्था खूप खराब झालेली आहे. तो स्तंभ एकदम व्यवस्थित झाला पाहिजे. तिथे 1 जानेवारीला बरेचसे लोक येतात, त्यांना तिथे लेडीजला शौचालय नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे, तिथं बसायची व्यवस्था नाही आहे. तिथं ती सगळी व्यवस्था झाली पाहिजे सगळ्यांसाठी. जे आता 2018मध्ये जी दंगल घडली त्यात काही मुलं अडकले गेले, ते लवकरात लवकर ते मुलं सुटले पाहिजे. काही कारण नसताना त्या मुलांनाही अडकवले गेलेले बिनकामाचे. आणि आजूबाजूचे सगळे पोलिसांना आम्हाला दर्शन घ्यायला हे असणार हक्क असताना आम्हाला जाता येत नाही. तो सगळ्या गोष्टी भेटल्या पाहिजे आमच्या. अशा काही मागण्या आहेत बऱ्याचशा. या मागण्या व्यवस्थित झाल्या तर आहे, नाही तर आम्ही चालत राहणार मंत्रालय, पण आम्ही थांबणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे 500 शूरवीर सैनिकांचा विजयस्तंभ महा मोर्चा आगमन झालेला आहे. तरी सर्व भीम सैनिकांनी या लॉंग मार्चाचे स्वागत करण्यासाठी सर्व भीम सैनिकांनी उपस्थित आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय स्तंभाचा, विजय स्तंभाचा सन्मान, विजय स्तंभाचा डॉक्टर बाबासाहेबांचा, महाकरुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
सर्वच जण कालपासून जयस्तंभ कोरेगाव भीमा ते मंत्रालय असा पायी मोर्चा आणि या पायी मोर्चाच्या माध्यमातून जयस्तंभाविषयी असलेल्या आपल्या ज्या काही समस्या होत्या या समस्या आपण शासनापर्यंत पत्रव्यवहाराच्या माध्यमातून मांडल्यात. असे कित्येक वर्ष आपण मांडत होतो, मांडत आलेलो आहे. परंतु कालपासून जी आपली आरपारची लढाई होती, या आरपारची लढाई लढण्यासाठी आपण मुंबईकडे सर्वच जण जात आहोत. परंतु हे जात असताना शासनाची देखील जबाबदारी असते. अगदी शासनाने जबाबदारी घेऊन आपल्याला आपल्या ज्या काही मागण्या आहेत या मागण्या मान्य करण्यासाठी एक पत्रव्यवहार केलेला आहे. हा पत्रव्यवहार मी आपल्या सर्वांना वाचून दाखवतो. त्याचं कारण असं आहे, मी जरी ह्या लॉंग मार्चचं नेतृत्व करत असेल तरी पण खऱ्या अर्थानं आपण सर्वच जण या लॉंग मार्चचं नेतृत्व करत आहात. आणि त्यातल्या त्यात प्रामुख्याने आमच्या ज्या काही भगिनी आहेत, मी त्यांना झाशीचं राणी नाही म्हणू शकत, कारण झाशीच्या राणीवर माझा विश्वास नाही इतिहासावर, पण मी त्यांना अहिल्याबाई होळकरांच्या नक्कीच त्यांना मी वारसदार म्हणू शकतो. आणि ह्या सगळ्या भगिनी एक पाऊल पुढे टाकून आपल्या सोबत होत्या, आत्ताही आहेत. आपण सर्वच भीमसैनिक आपल्या या मोर्चाला यश येत आहे, पण प्रामुख्याने मी हे निवेदन घेण्याच्या अगोदर त्यांच्या मागण्या ज्यांनी मान्य केलेल्या आहेत शासनाने, त्या घेण्याच्या अगोदर मी हे काही स्वीकारलेलं नाही आहे, परंतु ह्या मागण्या वाचून दाखवणं माझं काम आहे. कारण ह्या मोर्चात तुम्ही एवढं कष्ट घेतलेलं आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत हा विषय संपूर्ण पोहोचला पाहिजे, म्हणून ह्या मी वाचून दाखवते. आपले विषय घेऊन त्यांनी आपल्याला एक पत्र दिलेले आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपल्या नेतृत्वाखालील कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघाने दिनांक 12/9/2024 रोजी 12 वाजता दरम्यान भीमा कोरेगाव विजय स्तंभाच्या विविध मागण्यासाठी कोरेगाव भीमा पुणे ते मंत्रालय मुंबई असा सन्मान मार्च पायी मार्च काढलेला आहे. सदर मोर्चाच्या अनुषंगाने आपण आपले मागण्याबाबत माझ्याकडे निवेदन दिलेले आहे. आपले निवेदनातील मागण्यानुसार खालीलप्रमाणे नमूद केलेप्रमाणे संबंधित विभाग यांना या कार्यालयाकडून सत्वर कार्यवाही नियोजन करण्याबाबत लेखी कळवण्यात आलेले आहे. सदर प्रशासकीय यंत्रणाची 20/9/2024 रोजी माझ्या अध्यक्षतेखाली बैठक बोलवलेली आहे. माननीय प्रांत साहेब, की तो जो आपला जयस्तंभ आहे, ज्या हवेली तालुक्याच्या अधिकाऱ्याखाली येतो, ते हवेलीचे प्रांत साहेब काल आपल्याशी चर्चा करून गेले होते, डॉक्टर यशवंत माने म्हणून. त्यांनी सांगितलं की 20 तारखेला माझ्या अध्यक्षतेखाली बैठक बोलवलेली आहे. सदर बैठकीत आपण मागणी केलेल्या सर्व मागण्याबाबत संबंधित सर्व प्रशासकीय यंत्रणाशी चर्चा करून मागण्या आगामी 1 जानेवारी 2025 रोजीच्या शौर्य दिनापूर्वी पूर्ण करण्याबाबत प्रशासनाने जबाबदारी घेतलेली आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा.
आता हे जरी त्यांनी पत्र दिलं तरी पण आपण इथं थांबलोय का, तर नाही, आपलं आंदोलन थांबलेलं नाहीये. परंतु कुठलीही गोष्ट करत असताना त्याला शासकीय पत्रव्यवहार असतात, तांत्रिक अडचणी असतात, तर त्याच्यासाठी आपण आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना एक पत्र देतोय. ते पत्र असं देतोय की जर 1 जानेवारी 2025 शौर्य दिनाच्या अगोदर ह्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर महाराष्ट्रातील एकही आमदार आणि मंत्री त्या ठिकाणी आम्ही येऊ देणार नाही. म्हणजे आपलं आंदोलन संपलं का, तर नाही. जर ह्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर एक आमदार, एक मंत्री, अजितदादा असो किंवा अजून कोणी असो, त्या ठिकाणी आम्ही कोणालाच येऊ देणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि ज्या पद्धतीने प्रशासनाने किंवा प्रांत साहेबांनी हे आपल्याला आदेश दिलेले आहेत किंवा आपल्याला पत्र काढलेलं आहे, आपण साध्यातली साधी गोष्ट करत असताना आपल्याला वेळ जातो. आता गणपतीचे दिवस चालू आहे, विसर्जन आहे. 20 तारखेनंतर त्यांनी सर्व संबंधित अधिकारी, सर्व संबंधित खात्याचे अधिकारी यांची मीटिंग बोलवलेली आहे. जसे की स्तंभाला आपल्याला तात्काळ दुरुस्ती करायची तर त्याच्यासाठी पुरातत्व खातं आहे, बार्टीचा विषय आहे त्याच्यासाठी जिल्हाधिकारी आहेत, म्हणजे प्रत्येक विषयाला संबंधित अधिकारी याच्यामध्ये, तर प्रत्येक अधिकाऱ्याची त्या ठिकाणी बैठक बोलावणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आमंत्रित करणार आहे. आपण एक शिष्टमंडळ तयार करू, हे शिष्टमंडळ त्या बैठकीला जाईल आणि त्यांच्याबरोबर शासनाबरोबर राहून आपलं हे पूर्ण काम करून घेईल. तर त्यांना आपण आता त्यांच्याकडनं एक नायब तहसीलदार केंद्रेकर साहेब आलेले आहेत पिंपरी चिंचवडचे, त्यांना मी सांगितलेलं आहे तुमचं पत्र आम्ही एका हाताने घेणार आणि आमचं पत्र तुम्हाला एका हाताने देणार, त्याच्यावर तुमची सही पाहिजे आम्हाला जबाबदार अधिकारी म्हणून. नाही 1 जानेवारीपर्यंत पूर्ण झालं, आज आम्ही इथं शेकडोच्या संख्येने दिसतोय, 1 जानेवारीला लाखो लोक येतात, त्याचा तुम्ही विचार करून आम्हाला उत्तर द्या. काय हे सगळं आपल्याला आम्हाला आपल्याला कुठल्याही प्रकारचं वेठीस धरायचं नाहीये, परंतु आम्हाला आमच्या प्रमुख मागण्याकडे लक्ष वेधायचं आहे म्हणून हा मोर्चा होता. कोणाला वेठीस धरण्यासाठी, कोणाला विरोध करण्यासाठी आपला हा मोर्चा नव्हता आणि कदापि नसणार आहे. त्यामुळं त्यांना आपण आपल्या लेटर हेडवर एक पत्र बनवून त्यांना आपण देणार आहोत. तोपर्यंत साहेब आम्हाला थोडासा वेळ पाहिजे तुमच्याकडून. ते पत्र बनवून आणल्यानंतर आपण सर्वांसमक्ष हे पत्र जे काय आपले पत्राची देवाणघेवाण आहे ती आपण करू. चालेल, मान्य आहे सगळ्यांना?
मान्य मान्य.
ठीक आहे, आम्हाला थोडासा वेळ द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जर करता मागण्या पूर्ण झाल्याच नाही तर हा मोर्चा 1 जानेवारीला निघेल. सर असं तुम्ही लेटर द्या.
त्यांना आपण पत्रात असा उल्लेख करतोय, आपलं आंदोलन संपलेलं नाहीये, आपलं आंदोलन चालू आहे.
अजून पण नाही, आता पण चालूच राहणार.
1 जानेवारीला लोक जमवायची गरज लागणार नाही आपल्याला. सगळे लाखो लोक तिथं आलेले असतील. तुम्ही मागण्या मान्य केल्या नाही तर महाराष्ट्राच्या कुठल्याच मंत्र्याला, आमदाराला आम्ही तिथं फिरकू देणार नाही, याची आपण सगळ्यांनी जबाबदारी.
कोणीच यायचं नाही तिथं.
हे पत्र आहे, एक पत्र कोणाला तरी घेऊन जाणार. हे पत्र आपलं टाईप करायला एक अर्धा पाऊण तास लागेल. ते पत्र आल्यानंतर आपण जे काही संबंधित अधिकारी आहे त्यांच्याशी आपण देवाणघेवाण, तोपर्यंत आपण एकदम रिलॅक्स व्हा, इथे आपण आरामशीर बसूया.
आलेल्या माझ्या तमाम माझ्या बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. गेले अनेक दिवसापासून आपल्या सर्वांना माहिती आहे, गेले अनेक वर्षापासून भीमा कोरेगाव जो रणस्तंभ आहे त्या रणस्तंभाची जे काही डागडुजी झालेली आहे त्या डागडुजीसाठी आणि भीमा कोरेगावचा विकास व्हावा, त्याचबरोबर अनेक मागण्या जी आपल्या नागरिकांमधून मागण्या आल्या त्या मागण्याचा पाठपुरावा भीमा कोरेगाव रणस्तंभ सेवा समितीच्या वतीने त्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने पाठपुरावा सुरू होता. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातील राज्यातील जे काही विविध पक्ष संघटना आहेत या देखील या मागण्या घेऊन आपल्या पद्धतीने आंदोलन, मोर्चे, निवेदनं देत होती, परंतु म्हणावं तसं यश प्राप्त होत नव्हतं. परंतु भीमा कोरेगावच्या या समितीने सर्जेभाऊ यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचं नियोजन केलं आणि जेव्हा मोर्चा काढला तेव्हा कुठे प्रशासनाला जाग आली आणि प्रशासनाची हालचाल सुरू झाली. भीमा कोरेगावच्या विषयाला धरून जे काही आपली 10 मागण्या आहेत त्या 10 मागण्याचा विचार करण्याचं आश्वासन, लेखी आश्वासन आपल्याला या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्व सांगू इच्छितो, आनंदाची गोष्ट अशी आहे की या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि बरोबर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी आल्यावर हा आपल्याला आनंदाचा क्षण आपल्याला आज अनुभवायला मिळणार आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांना विनंती करतो की माननीय सर्जेभाऊ आणि त्यांची समिती टाळ्या वाजवून आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं. कारण हा विजय काही छोटा मोठा विजय नाहीये, हा खूप मोठा विजय आहे. आपल्या मनातल्या मागण्या होत्या, ज्या आपल्या बांधवावर जे काही केसेस झाले ते भीमा कोरेगाव दंगलीच्या, त्या दंगली का केसेस मागे काढून घ्या, यावर सर्जेभाऊ खूप ठाम होते, समितीचे पदाधिकारी ठाम होते. जोपर्यंत गुन्हे तुम्ही माघार घेणार नाही तोपर्यंत आम्ही काय आंदोलन स्थगित करणार नाही. त्याचप्रमाणे विकास झाला पाहिजे अशा अनेक 10 मागणीच्या सगळं सविस्तर भाऊ आपल्याला सांगणार आहे. मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आपल्याला आपल्या आंदोलनाला तात्पुरतं यश आलेलं आहे, कारण आपण आंदोलन स्थगित केलेलं आहे, परंतु आंदोलन संपवलेलं नाही आहे. आपल्याला आंदोलन पुढे ठेवावं लागणार आहे, तसा उल्लेख आपण या निवेदनात केलेला आहे की आम्ही आंदोलन स्थगित करतोय, आपण आपल्या मागण्या मान्य करतो, मी आश्वासित केलेलं आहे, म्हणून आम्ही तिथे थांबतोय. तेव्हा येणार जे काही 1 तारीख आहे त्या 1 तारखेपर्यंत, 1 जानेवारीपर्यंत जर आंदोलनाच्या आम्हाला म्हणावं तसं आम्हाला लाभ मिळाला नाही तर आम्ही पुन्हा आंदोलन करणार आहोत आणि मुख्यमंत्र्याला असेल, पालकमंत्री असतील, जे जे काही सन्माननीय मंत्री आहेत त्यांना आम्ही अडवणार आहोत आणि ठिय्या आंदोलन त्यांचं पण आम्ही सुरू करणार आहोत, असं या ठिकाणी आम्ही त्यांना लेखी सुचवलेलं आहे. जसं त्यांनी लेखी आपल्याला दिलं आहे तसं आपण त्यांना लेखी दिलं. आणि पुढचं माहिती मी सर्वांना विनंती करतो त्यांनी माहिती आपल्या आंदोलकाला द्यावी.
आपण खूप वेळ झाला, अगदी थोडक्यात मी सांगतो आपल्या पत्राचा नमुना. आपल्याला माननीय उपविभागीय अधिकारी हवेली यांनी जे पत्र दिले की आपल्या ज्या मागण्या आहेत त्या 1 जानेवारीच्या शौर्य दिनाच्या अगोदर सगळ्या पूर्ण करणार आहेत असं त्यांचं आपल्याला पत्र आहे. त्याच्यावर आपण त्यांना एक पत्र देतोय की उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळविण्यात येते की कोरेगाव भीमा विजयस्तंभ सेवा संघ यांच्या वतीने दिनांक 12/9/24 रोजी भीमा कोरेगाव पुणे ते मंत्रालय मुंबई असा विजयस्तंभ सन्मान मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सदर मोर्चास अनुसरून भीमा कोरेगाव ते पुणे असा पायी मोर्चा काढण्यात आला होता. सदर मोर्चा येरवडा पुणे मुक्कामी आला होता. दिनांक 13/9/2024 रोजी पुन्हा मोर्चाला सुरुवात झाली. सदर मोर्चा आज रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पिंपरी चौक पुणे या ठिकाणी आला असता माननीय श्री यशवंत माने उपविभागीय अधिकारी हवेली उपविभाग पुणे यांनी यांच्याकडील दिनांक 12/9/2024 रोजीच्या पत्रानुसार मोर्चातील सर्व मागण्यासंदर्भात संबंधित सर्व प्रशासकीय यंत्रणाशी चर्चा करून सदर मागण्या आगामी 1 जानेवारी 2025 रोजीच्या शौर्य दिनापूर्वी पूर्ण करण्याबाबत प्रशासन संपूर्ण प्रयत्न करणार असून सदर मोर्चा स्थगित करावा व शासनास सहकार्य करावे. तसेच दिनांक 20/9/2024 रोजी संबंधित विषयास अनुसरून विविध विभागाच्या अधिकाऱ्यांसमोर समितीच्या शिष्टमंडळाची बैठक आयोजन केल्याबाबत आपणाकडून आम्हाला कळविण्यात आलेले आहे. तरी सदर आपण लेखी आश्वासनानुसार आपली देत असलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवून सदर मोर्चा 3/9/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता सुमारास तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहे. तरी आमच्या मागण्या 1/1/2000 पूर्वी मान्य न झाल्यास आम्ही भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभावर मानवंदनासाठी येणारे आमदार, खासदार, मंत्री, पालकमंत्री इत्यादी लोकप्रतिनिधींना सदर ठिकाणी मज्जाव करण्यात येईल. तसेच दिनांक 1/1/2025 पासून विजयस्तंभावर ठिय्या आंदोलन करण्यात येईल. या कामी शांतता, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवल्यास आपण सर्वस्वी जबाबदार धरण्यात येईल याची कृपया नोंद घ्यावी. हे प्रशासनाचं पत्र आपण घेणार आहे आणि आपलं पत्र प्रशासनाला देणार आहे. जे काय नायब तहसीलदार साहेब आहे, केंद्रकर साहेब यांना विनंती करतो, परंतु हे पत्र आमच्या ज्या भगिनी आहेत यांच्या हातात द्या आणि आमच्या भगिनी
ऐका ना, पुढे पुढे नका येऊ.
सर्जेराव भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर्जेराव भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपलं पत्र द्या त्यांना आता.
डॉक्टर बाबा
ते एकमेकांना पोच एक्सचेंज करा.
के सम्मान में, संविधान के सम्मान में, मैदान में, विजय स्तंभ के सम्मान में, मैदान में, विजय स्तंभ के सम्मान में, मैदान में, सर्जेराव भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर्जेराव भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे.
झालंय का? झालंय का साहेब? आम्हाला फक्त.
आणि मी लहानपणापासून.